नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय वडगाव हवेली कराड या ठिकाणी अतुलबाबा केसरी 2025 या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 3 लाख, 2 नंबरला 2 लाख, 3 नंबरला 1.5 लाख, तर 4 नंबरला 1 लाख असे एक मोठ्या रकमेचं मैदान आज पार पडते. आणि या मैदान मित्रांनो पिस्टन 2211 नाही आला, पण पिस्टन 2211च्या दावणीचा टॉपचा हत्यार सोन्या 2211 हा दाखल झाला होता. आणि मित्रांनो सोन्या 2211 आपल्याला या मैदानामध्ये गटाला पाहताना पाहायला मिळाला. आणि या गटामध्ये पळत असताना सोन्या 2211च्या गाडीला चांगलाच वेग लागला आहे आणि सुट्टी देखील चांगली झाली आणि तुफान असे वेगात धावत असताना या गाडीने मित्रांनो सुट्टा निकाल घेतला आहे. या गाडीला खरंच चांगला वेग लागला आहे आणि तुफान असे वेगात धावत सुट्टा निकाल घेऊन गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. नक्कीच गोलाला दिसेल असं वाटतंय, असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, ही गाडी आज गोलाला दिसेल का? तसंच एक नंबरची मानकरी होईल का, हे कमेंट करून नक्की सांगा. सोन्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.